नमस्कार, मी भाग्यश्री गावची चवमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर म्हणलं आज आपल्या शेतामध्ये भरपूर मुळे आहेत ना, तर त्याच्या पानाची भाजी बनवायची. मुळ्याच्या पानाची भाजी खूप छान लागते बरं का खायला आणि भरपूर आयुर्वेदिक आहे. भरपूर असे घटक आहेत ते आपल्या शरीरासाठी चांगले आहेत. बाजारामध्ये भरपूर मुळे भेटते, तर आपण काय करतो तर ते पाला काढून घ्यायला लावतो तर आणि फक्त मुळे घेत होतं. तसं नाही करायचं, पानासकट भाजी घ्यायची. पानाची भाजी खूप छान लागते, एकदा नक्की ट्राय करून पहा भाजी कशी बनवायची. तर चला आपण सगळ्यात अगोदर असे मुळ्याचे पानं घेऊ. किती मोठा झालाय पहा, आपण याचे फक्त पानं पानं घेऊ.
तर मंडळी, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून विनंती करतो, तुम्ही ह्या मुळ्याच्या पानांची भाजी नक्की बनवा जा. घेतली भरपूर भाजी?
हो, भरपूर घेतली.
मुळ्याचे पान आहेत ना, हे आपल्या शरीरासाठी आरोग्यदायी असून त्यात फायबर, लोह, कॅल्शियम, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए मुबलक प्रमाणात असतात बरं का. आणि मंडळी, ह्या मुळ्यांचे जे पान आहेत ना, त्या पानांमुळं आपली पचनक्रिया सुधारते बरं का आणि रोगप्रतिकारक शक्ती तर भरपूर वाढते. आपल्या शरीरामध्ये रक्ताची जर कमतरता असेल ना, ते भरून काढण्याचं काम हे मुळ्याचे पानं करतात. मला ह्या मुळ्यांच्या पानांची भाजी यामुळं आवडते. ह्या पानामध्ये फायबर आहे आणि फायबर असल्यामुळं आपल्या शरीरात जो मुतखडा असतो ना, तो विरघळण्यास भरपूर मदत होते बरं का या भाजीमुळं. आणि कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असल्यामुळं आपली जी सांधेदुखी असते, सांधेदुखीची सूज असती, ह्या मुळ्याच्या पानामुळं आपली त्वचा कसं काय व्यवस्थित राहणार, तर ह्या मुळ्याच्या पानामध्ये टॉक्सिन नावाचा घटक आहे. हा टॉक्सिन नावाचा घटक आहे ना, आपल्या शरीरातून विषारी पदार्थ बाहेर टाकतो बरं का, म्हणून आपली त्वचा ही उजळते. हे मुळ्याचे पानं मधुमेह आणि रोगप्रतिकारक शक्ती, रक्तामधील साखर आणि रक्तातील साखरेचं असणारं नियंत्रण भरपूर टिकवून ठेवते. मंडळी, ह्या भाजीमध्ये आहे ना व्हिटॅमिन ए आणि बीटा कॅरोटीनमुळे आहे ना आपले डोळ्याचे आरोग्य व्यवस्थित राहते. मंडळी, जर तुम्हाला मुतखड्याचा जर त्रास जाणवत असेल ना, तर तुम्ही ही भाजी नक्की खाण्यास सुरुवात करा. म्हणजे काय होईल, जर तुम्हाला मुतखडा होण्याची शक्यता असेल दाट, तर तो मुतखडा होणार नाही, कारण की हीच भाजी अशी आहे आपल्या शरीरामध्ये असणारा मुतखडा कधीच वाढून देणार नाही. आहे की नाही मंडळी, आपल्या शरीरासाठी एकदम आरोग्यदायी ही भाजी. आणि ही भाजी कुणी कुणी खाल्लेली आहे नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि ही भाजी कुणाकुणाला आवडते ना, ते पण नक्की कमेंट करून कळवा.
कढई गरम झाली, शेंगदाणे भाजून घ्यायचे आपल्याला. थोडंसं तेल टाकून घ्यायचे शेंगदाणे भाजायला. छान असे आपले शेंगदाणे भाजले. तर कढई गरम झाली, आपण तेल टाकून घेऊ भाजीसाठी. एक पळीभर तेल टाकलंय.
तेल गरम झालंय, एक चमचा भर मोहरी टाकून घेऊ. जिरे, चिरून घेतलेला कांदा, कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. भाजीसाठी तिखट टाकून घ्यायचंय आपल्याला. 2 चमचे लाल तिखट टाकायचे. तिखट आवडीनुसार टाका. थोडासा कांदा लसूण मसाला 1 चमचाभर. कांदा चांगला परतलाय. भाजी चांगली परतून घ्यायची. भाजी तेलामध्ये चांगली परतली. चवीनुसार मीठ टाकून घेऊ. भाजीला पाणी अजिबात वापरायचं नाही बरं का शिजायला, पटकन शिजून जाते भाजी.
मंडळी शेतामध्ये आहोत आणि आता आलेला आहे बरं का पाऊस.
भाजी शिजूपर्यंत आपण शेंगदाणे कुटून घेऊ. भाजीला छान असं पाणी सुटलंय मिठाचं. आपण शेंगदाणे लसूण कुटून घेऊ. शेंगदाण्याचा कूट कुटून झालाय, ठोसरच ठेवलेला आहे. ठोसर शेंगदाण्याच्या कुटाने भाजी छान लागते. आपण आता भाजीला टाकून घेऊ. चांगली मिक्स करून घ्यायची. थोडंसं पाणी आता हे कोरडी करून घ्यायची. नंतर भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे.
पाऊस येणार आहे.
आपण कढई खाली उतरून घेऊ. कढई खाली उतरून घेऊ. घ्या मग गरम गरम भाजीची चव.
तर मंडळी मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही आठवणीन जेवायला बरं का. आज मस्त आहे आपली मुळ्याची भाजी, पानाची भाजी.
कशी झाली हो?
मंडळी मुळ्याच्या पानाची भाजी आणि सोबत मुळा असल्यामुळे आहे ना खूपच छान झाली बरं का भाजी खाण्यासाठी. भाग्यश्री छान झाली बरं का भाजी.
छान झाली,
हो लईच छान.
चवदार लागते ना?
खूप छान झाली आजची भाजी. मंडळी तुम्ही पण अशी मुळ्याच्या पानाची भाजी नक्की बनवा बरं का आणि आम्हाला नक्की कमेंट करून कळवा की तुमची भाजी कशी झाली.
तर चला मंडळी, तुम्हाला आजच्या मुळ्याच्या पानाची भाजी जर आवडली असेल ना नक्की कमेंट करून कळवा बरं का. आणि आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करत जा बरं का. आणि जर आपल्या चॅनलवर तुम्ही प्रथम असाल तर आपलं गावची चव यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा बरं का. तर चला मंडळी, पुन्हा भेटू आपण अशा नवीन एका आयुर्वेदिक रेसिपीमध्ये. तोपर्यंत मंडळी धन्यवाद.